नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा हा पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल, तर आवक आहे 23 क्विंटलची. तर पुणे पिंपरीमध्ये कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण 2000 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे पिंपरीत जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा लोकल आवक 14,753 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव काय परिणाम झालाय, चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव 2400 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, कांदा दरात थोडीशी घसरण बघायला मिळत आहे. क्विंटल मागे 1000 ते 2000 रुपयांनी कांदा दरात घसरण झालेली आहे. तर मित्रांनो, लवकरच कांदा दर सुधारतील.